मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये आपण लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर कर्जमाफी, त्यानंतर पिकविमा, त्यानंतर जे हरभरा बाजारभाव, तूर बाजारभाव आहेत त्याविषयीची सविस्तर माहिती थोडीफार प्रमाणात डिक्लेअर किंवा क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजचं लाईव्ह फार महत्त्वाचं ठरणार आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये आपण जवळपास पीक विम्यासंबंधात सुद्धा काही अपडेट घेणार आहोत. त्यानंतर कुसुम सोलार योजनेअंतर्गत ज्या लोकांनी अर्ज केले होते, ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेले होते त्या लाभार्थ्यांसाठी सुद्धा एक गुड न्यूज म्हणा किंवा बॅड न्यूज म्हणा, ती सुद्धा आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. तर लाईव्हमध्ये सर्वात अगोदर आपण जे लाईव्हमध्ये महत्त्वाची बातमी बघणार आहोत ती कुसुम सोलार योजनेविषयी बघणार आहोत. तर कुसुम सोलार योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते, म्हणजे जवळपास 2023ला ज्या शेतकऱ्यांनी म्हणा किंवा 2024ला पण काही शेतकऱ्यांनी मागील त्याला सोलरची वेबसाईट चालली नव्हती किंवा त्या वेबसाईट येण्या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी कुसुम योजनेअंतर्गत अर्ज केलेले होते त्या शेतकऱ्यांसाठी आता जवळपास ज्या त्यांचे पेमेंटचे ऑप्शन येऊन बरेच दिवस झालेले आहेत किंवा त्या शेतकऱ्यांचे अर्ज हे अजूनही अप्रूव्ह झालेले नाहीत किंवा त्रुटीमध्ये आलेले आहेत. अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे त्या शेतकऱ्यांनी जर पेमेंटचा ऑप्शन आलेला असेल तर त्या शेतकऱ्यांना वारंवार मेडाकडून मेसेज जात आहेत. तर ज्या शेतकऱ्यांचे अर्ज हे महावितरणकडे ट्रान्सफर झालेले नव्हते त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पेमेंट करून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून तुमचे अर्ज बाद होणार नाहीत. एकदा अर्ज बाद झाला की तुम्हाला परत कुसुम सोलार असो किंवा मागेल त्याला सोलार असो, या कोणत्याही योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी जवळपास कुसुममध्ये सुद्धा अर्ज भरला होता आणि इकडे महावितरणमध्ये म्हणजे मागेल त्याला सोलारमध्ये सुद्धा अर्ज भरलेला होता, त्या शेतकऱ्यांसाठी आता एक मेन म्हणजे त्यांना जे कुसुम योजनेअंतर्गत सुद्धा त्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत आणि मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत सुद्धा त्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत. मग अशा शेतकऱ्यांना कन्फ्युजन होत आहे की आम्ही कुसुममध्ये पेमेंट करावे की मागेल त्याला सोलारमध्ये पेमेंट करावी. आता तो तुमचा प्रश्न राहिला मित्रांनो, तुम्ही दोन जागी अर्ज एकतर भरायला नव्हता पाहिजे होता, जर भरलाच असेल तर तुम्ही डायरेक्टली आता मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत अर्ज केलेला असेल तर त्याची पेमेंट करून टाकायची आहे. परंतु मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत कसं होत आहे, इथे जास्त प्रमाणात अर्ज गेलेले आहेत आणि पेमेंट करूनसुद्धा काही शेतकऱ्यांना जवळपास पेमेंट करूनसुद्धा अर्ज हे झालेले आहेत, बाद होत आहेत. त्यांचं कारण म्हणजे त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या त्या पूर्तता केलेली नाही. त्यानंतर मित्रांनो, आपण सर्वात महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहोत तो म्हणजे पिकविमा आणि कर्जमाफी.
तर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जवळपास एक एल्गार मोर्चा मंत्रालयाकडे किंवा मुंबईकडे म्हटलं तरी चालेल एक घेऊन जाण्याचं ठरवलेलं आहे, ज्यासाठी त्यांनी मागण्या केलेल्या आहेत की शेतकरी कर्जमाफी अद्यापही झालेली नाही, ती शेतकरी कर्जमाफी करावी 2 लाखापर्यंत, मिनिमम 2 लाखापर्यंत तरी ही कर्जमाफी करावी असे रविकांत तुपकर यांचं म्हणणं आहे. त्यानंतर त्यांनी पिकविमा 2023चा 2024चा पिकविमा अद्यापही वाटप झालेलं नाही आणि बऱ्याच जिल्ह्यामध्ये 2023चा सुद्धा पिकविमा वाटप व्हायचं बाकी आहे. तर त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्यांनी एक मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर बाजारभाव आता काही ठिकाणी जवळपास हरभऱ्याला, तुरीला किंवा सोयाबीनला म्हणलं तरी चालेल, हे बाजारभाव योग्य किंवा व्यवस्थितरित्या MSPच्या भावामध्ये किंवा जे शासनाचा बाजारभाव ठरलेला आहे त्यापेक्षा कमी बाजारभावामध्ये तूर विकली जात आहे, सोयाबीन विकलं जात आहे, त्यानंतर हरभरासुद्धा कमी बाजारभावामध्ये विकला जात आहे. त्यासाठी सुद्धा रविकांत तुपकर हे एल्गार मोर्चा मुंबईकडे घेऊन जाणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जवळपास बघायचं झालं तर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सोयाबीनसाठी बाजारभाव हा 8,000 रेट मागितलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी एक मोर्चासुद्धा काढण्याचं ठरवलं आहे कलेक्टर ऑफिसवर की बुवा आमच्या सोयाबीनला 8,000 भाव द्या. आणि बऱ्याच प्रमाणात सोयाबीन अद्यापही शेतकऱ्यांचं विक्रीला आलेलं नाही आणि त्यांनी काढलेलं नाही सुद्धा. आणि सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे कर्जमुक्ती असो किंवा कर्जमाफी असो, तर रविकांत तुपकर यांचं म्हणणं आहे की बाबा कर्जमाफी मिनिमम 2 लाखापर्यंत करा. असे तर सरकारचं निवडणुकीच्या अगोदर त्यांनी 4 लाखापर्यंत, 5 लाखापर्यंत, 3 लाखापर्यंत असे मोठमोठे आश्वासन दिले होते, परंतु एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. मिनिमम 2 लाखापर्यंत तरी आमची कर्जमाफी करा, रविकांत तुपकर यांचं म्हणणं आहे. आणि शेतकऱ्यांसोबत ते एल्गार मोर्चा घेणार आहेत, मुंबईकडे घेऊन जाणार आहेत, त्यांनी असं सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, जवळपास 21 जिल्ह्यांची परत एकदा डबल नुकसान भरपाई यादी आलेली आहे, ज्याच्यामध्ये डबल ज्या शेतकऱ्यांचं शेतजमिनीचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांची परत एकदा जे नुकसान भरपाईची यादी आहे ती आलेली आहे आणि बरेच शेतकरी यासाठी पात्रसुद्धा ठरवण्यात आलेले आहेत. एक विषय वेगळा की लातूर वगैरे असे जिल्हे सोडले तर तिथे 4-5 शेतकरी तिथे ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. एकंदरीत बघायचं झालं तर आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ उपलब्ध सुद्धा आहे की कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, हेक्टरी 40,000 रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादित कोणत्या शेतकऱ्यांना 40,000 रुपये मिळणार आहेत, अशी सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये असली आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्यायचा आहे. तर एकंदरीत आपण ज्या गोष्टींसाठी लाईव्ह आलेलो आहोत तर त्यामध्ये एक महत्त्वाचा टॉपिक राहिलेला आहे लाडकी बहिणीचा.
तर लाडकी बहीण योजनेचे जे 1,500 रुपये आहेत ते काल महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर महिलांच्या खात्यावर वितरित होणार आहेत असं सांगण्यात येत होतं. परंतु मित्रांनो, महाशिवरात्रीसुद्धा केलेली आहे आणि जवळपास 10 लाख महिला म्हणजे 9 लाख त्यांनी आकडा सांगितलेला आहे, एक्झॅक्ट 10 लाखच महिला आहेत ज्या या योजनेतून बाद करण्यात आलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, ज्या महिला ह्या अजूनही या योजनेमध्ये बसत आहेत, या योजनेमध्ये पात्र आहेत, त्या महिलांना महाशिवरात्रीचा म्हणजे महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर फेब्रुवारीचा हप्ता आम्ही वितरित करणार आहोत असं सांगण्यात येत होतं. परंतु महाशिवरात्रीसुद्धा गेलेली आहे आणि जवळपास फेब्रुवारीचे आजचा म्हणजे जवळपास आजचा 27वा म्हणजे 28 तारखेचा उद्याचा दिवससुद्धा टेकलेला आहे, शेवटचा दिवससुद्धा आलेला आहे, तरीसुद्धा महिलांच्या खात्यावर अद्यापही ही रक्कम जमा झालेली नाही. तर आता परत एकदा मुख्यमंत्र्यांनी जरी चेकवर सही केलेली असली तरीसुद्धा हे रक्कम सध्या तरी महिलांच्या खात्यावर वितरित होणार नाही असं सुद्धा आजच मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे अजूनही बऱ्याच अशा महिला आहेत ज्या योजनेचा म्हणजे गैरफायदा घेत आहेत, योजनेमध्ये न बसता सुद्धा त्या योजनेचा लाभ घेत आहेत. त्या महिलांना आम्ही जोपर्यंत रिमूव्ह करत नाही, काढून टाकत नाही, बाद करत नाही, तोपर्यंत आम्ही रक्कम फेब्रुवारीचा हप्ता महिलांच्या खात्यावर वितरित करणार नाही असं देखील सांगण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, लाडक्या बहिणीची एक्झॅक्ट डेट अद्यापही आजपर्यंत कधीच लाडक्या बहिणीची एक्झॅक्ट डेट आलेली नव्हती. आता सुद्धा 28 तारखेला सुद्धा म्हणजे उद्या सुद्धा ही रक्कम अचानकपणे महिलांच्या खात्यावर वितरित होऊ शकते. तसं तर त्यांनी आम्ही फेब्रुवारीचा हप्ता हा मार्चमध्ये वितरित करणार आहोत, मार्चच्या 10 तारखेच्या अगोदर वितरित करणार आहोत असं सांगितलेलं आहे. परंतु सरकारच्या मनावर आहे, डीबीटीच्या माध्यमातून एका क्लिकवर ही रक्कम महिलांच्या खात्यावर वितरित होत असते. तर त्यांचं असं म्हणणं आहे की मार्चमध्ये आम्ही फेब्रुवारीचा हप्ता वितरित करू. तो अद्यापही काही महिला आहेत ज्या बाद करायच्या राहिलेल्या आहेत, तर तसं होणार नाही मित्रांनो. उद्यासुद्धा अचानकपणे महिलांच्या खात्यावर ही रक्कम वितरित होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, महाशिवरात्रीला जरी ही रक्कम वितरित झाली नसली तरीसुद्धा उद्याचा 28 तारखेला सुद्धा ही रक्कम अचानकपणे महिलांच्या खात्यावर वितरित होऊ शकते. आणि राहिला विषय, उद्या जर ही रक्कम वितरित झाली नाही तर 10 तारखेच्या आत, मार्चच्या 10 तारखेच्या आत पहिल्या आठवड्यामध्ये ही रक्कम कधीही महिलांच्या खात्यावर वितरित होऊ शकते. आता तुम्ही या योजनेत आहात की नाही किंवा तुम्ही या योजनेमधून बाद झाले आहात का हे तुम्ही कसं ओळखायचं आहे? तर मित्रांनो, सगळ्यात सोपा उपाय म्हणजे ज्या महिला या योजनेमध्ये पात्र नव्हत्या, ज्या महिला एज बार झाल्या होत्या, ज्या महिला 65 वर्षाच्या पुढे होत्या, त्यांनी आधार कार्ड एडिट करून वय कमी करून अर्ज केलेले होते. आणि ज्या मुलीसुद्धा अशा काही मुली होत्या 18, 19, 20 वर्षाच्या, त्यांनीसुद्धा आपलं एज वाढवून आधार कार्ड डुप्लिकेट बनवून म्हणा किंवा काहीतरी डॉक्युमेंटमध्ये काहीतरी खोडखाड छेडछाड करून त्यांनी या योजनेमध्ये भाग घेतला होता, सहभाग घेतला होता, आजपर्यंत पैसेसुद्धा उचलले होते. त्या महिलांनी आपण मनमोकळेपणानं समजून घ्यायचं आहे स्वतः की आम्ही आता यापुढे या योजनेतून बाद होणार आहोत, आम्हाला या योजनेचा फायदा होणार नाही. सिम्पली मित्रांनो, ज्या महिला या छेडछाड करून डॉक्युमेंटमध्ये काहीतरी काडी करून या योजनेचा फायदा घेत होत्या त्या महिलांनी सरळ सरळ समजून घ्यायचं आहे की आम्ही या योजनेच्या बाहेर गेलेलो आहोत.
आता समजा उद्या जर हप्ता पडला लाडक्या बहिणीचा तर सरळ सरळ तुम्ही 2-3 दिवस वाट बघायची आहे. जर तुम्ही डॉक्युमेंटमध्ये छेडछाड करून या योजनेचा फायदा घेतलेला असेल आणि 3 दिवसात जर तुमच्या खात्यावर पैसे पडले नाही तर तुम्ही या योजनेतून बाद झालेले आहात हे समजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, बाजारभावाविषयी सुद्धा थोडक्यात माहिती घेऊया. तर अशा काही बाजार समित्या आहेत जिथे हरभरेला चांगले 8 ते 9 हजारापर्यंत भाव लागत आहे आणि अशा सुद्धा काही बाजारपेठा आहेत जिथे हरभरा अद्यापही 5,000, 5,500, 6,000च्या आसपासच विकला जातोय. आणि तुरीला सुद्धा चांगल्या प्रकारचा भाव लागत आहे अशी चर्चा होती, परंतु तुरीला सुद्धा अद्यापही चांगल्या प्रकारचा भाव लागलेला दिसून आलेला नाही. त्यानंतर मित्रांनो, एक दोन बाजार समित्या आपल्याकडे आहेत अवेलेबल, त्यांच्याविषयी माहिती घेऊया जिथे बाजारभाव चांगल्या प्रकारचा लागलेला आहे. म्हणजे बघायचं झालं तर हरभऱ्याला जवळपास 8,500च्या जवळपास बाजारभाव लागलेल्या दोन बाजार समित्या आपण काल डिस्कस केल्या होत्या, तरीसुद्धा सांगतो, जालना आणि अकोला या दोन बाजार समित्यामध्ये हरभऱ्याला 8,600 आणि 8,500 या प्रमाणात भाव लागलेला आहे. तुरीला बाजारभाव बघायचं झालं तर 7,000-7,500च्या पुढे एकही बाजारपेठेमध्ये बाजार भाव हा तुरीला चांगल्या प्रकारचा लागलेला नाही. राहिला विषय कापूस सोयाबीनचा, तर कापूस तर अद्यापही शेतकऱ्यांचा विकला गेलेला नाही. काही शेतकऱ्यांनी विकलेला आहे, त्यांनी कमी अधिक प्रमाणात विकलेला आहे, 7,600 म्हणा किंवा 6,700 म्हणा या बाजारभावात कापूस विकलेले आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन अद्यापही विकलेले नाही तर त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा सोयाबीनचे बाजारभाव सध्या तरी वाढणार नाहीत हे धरून चला, कारण की सोयाबीन तुम्ही जरी ठेवून दिलेलं असलं तर सोयाबीनला बाजारभाव वाढणार नाही सध्या तरी. तर मित्रांनो, हे होतं छोटंसं लाईव्ह. लाईव्ह आवडला असेल तर या लाईव्हच्या नंतर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स ओपन ठेवणार आहे, त्यामध्ये कमेंट करून सांगा. आणि कुसुम सोलार योजनेअंतर्गत जर तुम्ही कधीतरी फॉर्म भरलेला असेल 1-1.5 वर्षापूर्वी आणि तुम्हाला अद्यापही कुसुम सोलार योजनेअंतर्गत सोलार मंजूर झालेलं नसेल तर तुमचे मॅसेज, तुम्हाला प्रत्येकाला मॅसेज आलेले आहेत, ते मॅसेज चेक करून घ्यायचे आहे. तुमचा अर्ज त्रुटीमध्ये असेल किंवा तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन आलेला असेल तर ते पेमेंट वगैरे करून घ्यायचे आहे, जेणेकरून यापुढे तुम्हाला सोलारविषयी जे तुम्हाला वाटत असेल कुसुममध्ये आम्हाला सोलार मंजूर झालेलं नाही तर आम्ही मागेल त्याला सोलारमध्ये अर्ज करतो, तर तसं होणार नाही मित्रांनो. हे जर अर्ज बाद झाले तर नंतर कुठेच तुमचे अर्ज मंजूर होणार नाही. त्यामुळे तुमचे जर अर्जाचा मेसेज वगैरे आलेला असेल तो सुद्धा चेक करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. धन्यवाद.